नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाउज फिटिंग कशा पद्धतीने करायचं आहे हे बघणार आहोत. तर बघा, अगदी आपण झिरोपासून सुरुवात करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथपर्यंत फिटिंग करायच्यापर्यंत मी ते ब्लाऊज पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने पूर्ण स्लीव वगैरे सगळं शोल्डर जॉईन करून घेतलेलं आहे. आता फक्त आपली ब्लाऊजची इथे फिटिंगच बाकी आहे. तर आजचं टॉपिक आहे आपलं फिटिंग कसं करायचं आहे. तर बघा, बऱ्याच जणांचं नवीन फिटिंगमध्ये जास्त प्रॉब्लेम येतो. तर योग्य पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज फिटिंग केली तर परत टीप उसवायची गरज न पडणार नाही आणि टीप टाकायची सुद्धा गरज तुम्हाला पडणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी मी इथे मापाचं ब्लाऊज घेतलेलं आहे. तर मापाच्या ब्लाऊजचं सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, कमर मोजून घ्यायची आहे. तर बघा, हे आहे मापाचं ब्लाऊज, किंवा मग तुम्ही अंगाहून जर माप घेतलेलं असेल तर ॲक्युरेट तुम्ही जेवढं माप घेतलेलं आहे कमरेचं तेच इथे घ्यायचं आहे. आता बघा, आता बघा काय करायचं, बरोबर आपल्याला हे बघा इथपासून असं टेप ठेवायचा आणि कमर मोजून घ्यायची आहे आपल्या मापाच्या ब्लाऊजची. असं टेप ठेवत ठेवत कमर मोजायची आहे. तर बघा, इथे कमर किती आलेली आहे, बत्तीस. तर बघा, बत्तीस इंच कमर आलेली आहे. आता बघा, आता काय करायचं, हे दोन्ही पण भाग आपले ओपन आहेत. तर सर्वात आधी न मार्जिन करता आपण काय करूयात, इथे कडेने टीप टाकून घ्यायची आहे. अगदी कडेने आपल्याला इथे टीप टाकायची आहे. बघा, तर बघा इथे अगदी कडेने आपण टीप टाकून घेतलेली आहे न मार्जिन करता. तर आता बघा, ज्या पद्धतीने आपण मापाच्या ब्लाऊजची कमर मोजलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या ब्लाऊजची सुद्धा कमर मोजून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने टेप घ्यायचा आहे आणि असं करत करत आपल्याला कमर मोजायची आहे. तर कमर किती आहे आपली आलेली, बत्तीस. तर बत्तीस इंच कमर आहे. जिथे कमरेचं माप आलेलं आहे तिथे सर्वात आधी एक मार्जिन करून घेऊयात. आणि हे बघा, मार्जिन केल्यानंतर आपल्याला एक फोल्ड करायचं आहे. बघा, हे एक फोल्ड केल्यानंतर झालेलं आहे आपलं दोन फोल्डमध्ये आणि परत एक फोल्ड केल्यानंतर झालेलं आहे आपलं चार फोल्डमध्ये कपडा. बघा, आता काय करायचं आहे, हे मार्जिन आपल्याला मोजून घ्यायचं आहे, किती आहे ते बघून घ्या सर्वात आधी. तर बघा, एक इंच आणि दोन लाईन म्हणजे सव्वा दोन इंच, सॉरी सव्वा इंच. तर सव्वा इंच आलेलं आहे. तर जेवढं आपलं मार्जिन आलेलं आहे एक इंच आणि दोन लाईन, तेवढं आपल्याला इथे मार्जिन देऊन घ्यायचं आहे. आणि या बाजूने सुद्धा त्याच पद्धतीचे इथे मार्जिन देऊन घ्यायचं आहे.
तर बघा दोन्ही बाजूने आपण कमरेच्या इथे मार्जिन देऊन घेतलेलं आहे. तर बघा आता घ्यायची आहे आपल्याला मापाचं ब्लाऊज. तर मापाच्या ब्लाऊजची आपल्याला मोजायची आहे बाही म्हणजे दंडघेर. तर बघा बाहीचा दंडघेर मोजायचा आहे. बघा बघा असं बाही उलटी करून घ्यायची आहे आणि दंडघेर मोजायचा आहे. तर बरोबर इथे जिथपासून आपण फिटिंग आहे असा टेप ठेवायचा, इथे पकडून ठेवायचा आणि दंडघेर आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. तर बघा आपला इथे दंडघेर आलेला आहे सहा इंच. तर सर्वात आधी आता काय करायचं आहे आपल्याला आपलं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि जेवढं मार्जिन आलेलं आहे तेवढं इथे घ्यायचं आहे. बघा सहा इंच, हे बघा अशा पद्धतीने सहा इंच आपण मार्जिन करायचं आहे. आणि हे बघा आता घ्यायची आहे आपल्याला एक स्केल पट्टी आपली. हे बघा आता ही जी आपली बाही जॉईन केलेली आहे आपण, हे बघा इथपर्यंत आपली जी बाहीचं जॉईंट आहे तिथपर्यंत सर्वात आधी सरळ लाईन ड्रॉ करायची आहे, सरळ अगदी स्ट्रेट. हे बघा अशा पद्धतीने सरळ स्ट्रेट लाईन ड्रॉ केल्यानंतर हे बघा हे मार्जिन अगदी सहजच आपलं इथे हे बघा अशा पद्धतीने रेष ओढून घ्यायची आहे. बघा अगदी स्पष्टपणे दिसत असेल तुम्हाला. तर बघा आता काय करायचं आहे, जी आपली मेन फिटिंग आपण लाईन ओढून घेतलेली आहे चॉकने ती आपली मेन फिटिंग असणार आहे. तर बरोबर आपल्याला त्याच्यावरच शिलाई टाकत घ्यायची आहे. मेन फिटिंग करताना आपल्याला काळजीपूर्वक शिलाई टाकायची आहे. बघा अशा पद्धतीने बरोबर आपल्याला ब्लाऊज पकडायचं आणि शिलाई टाकत घ्यायची आहे. तर बघा आपण एक शिलाई टाकून घेतलेली आहे. तर याच बाजूने आपल्याला दोन ते तीन शिलाया टाकून घ्यायच्या आहे. तर बघा आपली ब्लाऊजची मेन फिटिंग बघा आपण अगदी मेन शिलाई टाकून घेतलेली आहे आणि इथे कडेने दोन ते तीन शिलाई इथे टाकून घेतलेले आहे. बघा तर बघा आपली ब्लाऊजची फिनिशिंग बघा दोन्ही बाजूने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या आहे. मेन फिट मेन टीप टाकून घ्यायची आहे बघा आणि कडेने दोन ते तीन शिलाया टाकून घ्यायच्या आहे. आणि बघा आता आपली फिटिंग बघा, तर बघा बघ बरोबर स्लीवला स्लीव आपली हे जॉईंट आहे. हे बघा जो कमरेचा जॉईंट आहे ते बरोबर कमरेच्या सारखा आला पाहिजे. आणि हे बघा जो बाहीचा जॉईंट आहे तो सुद्धा आपला एकसारखा बाहीला बाही जॉईन झाली आहे. तर धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. त्याच्याकडून.